साहेब साहेब बस करा, चला.
त्यांचं काम करू दे.
साहेब त्यांचं काम करू दे की.
मग काय?
तू का त्यांना अडथळा आणायला लागला? मग बस कर.
आमच्या ताराच्या पुढे येते, ताराच्या पुढे जाते.
आ? काय घटना घडली होती, काय झालं होतं?
बारा वाजून वीस मिनिटांनी आम्हाला एक कॉल आला, राणादादाच्या उसाला आग लागली म्हणून. आम्ही येऊन इथं गाडी एक ठिकाणी मारलं, इजवली, इजवण्यात आली.
साधारण किती वाजता फोन आला होता आणि आपण किती वाजेपर्यंत पोहोचलो, काय असं काय
बारा वाजून वीस मिनिटांनी आल्या आम्ही पावणे एकपर्यंत तिथं आलो. वीस ते पंचवीस मिनिटं.
काय परिस्थिती काय दिसली तुम्हाला?
उसाला आग लागलेली दिसली आम्हाला.
बरं, मग किती म्हणजे एका गाडीमध्ये हे झालं?
हा, एका गाडीमध्ये कवर झालं.
काय नाव तुमचं?
Datta Bhaganrao Bhujgude, post fireman.
Post घडली होती आणि काय केलं आपण नेमकं?
अ, साधारण सव्वा बारा वाजता मला अ, जयेश कदम साहेबांचा फोन आला की असं तेरमध्ये ऊसाला आग लागलेली आहे आणि आपण त्वरित तिथं घटनास्थळी पाहणी करावी. त्या अनुषंगाने मी आणि माझे सर्व कर्मचारी त्वरित घटनास्थळी इथं आलो. तत्पूर्वी मी फोन आल्याबरोबर तेर ए जी फीडर बंद करण्यासाठी अ, चाकवते ऑपर ऑपरेटर जे होते आमच्या ऑन ड्युटी त्यांना कल्पना दिली व अ, फीडर आ- ताबडतोब अगोदर बंद करायला लावलं फोन आल्याबरोबर आणि कर्मचाऱ्यांना घेऊन मी घटनास्थळी हजर झालो. त्यावेळेस अ, व ऊसात काही ठिकाणी अ, पेटत असलेलं दिसलं आणि अ, सर्व शेतकरी व सर्व कर्मचारी आम्ही मिळून इथे अ, वीज आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि अ, वीज शांत झाल्यानंतर आत्ता अग्निशमनची गाडी आलेली आपल्याला दिसतच आहे आणि उरलेला जो पण ऊस आहे अ, त्यावर पाण्याचा अ, वर्षाव चालू आहे आणि उ अ, आग थांबविण्याचा प्रयत्न चालू आहे.
नेमकं क्षेत्र कुणाचं आहे आणि डीपी किती अंतरावर आहे, शेतामध्ये आहे की बांधावर आहे, असं काय
अ, अ, हे पाटील डी टी सी म्हणून ट्रान्सफॉर्मर आहे ते ए जी फीडरवरती आणि ते पाटील साहेबांच्या अ, बांधाच्या थोडंसं मध्ये आहे. अ, म्हणजे किंचितशी मध्ये एक पाच दहा फूटमध्ये दिसते ऊसामध्ये.
नुकसान काय वगैरे?
अ, नुकसानचा अंदाज आता मी तरी सांगू शकत नाही, पण अ, त्याचे आता ते पंचनामे करून आपण अ, त्यानंतर त्याची काय योग्य ती कारवाई करू. आपण इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरला यानंतर कळवणार आहोत की नेमकी घटना कशामुळे घडली हे त्याचा सविस्तर आपल्याला अहवाल मिळून जाईल त्याचा.
आपलं नाव?
माझं नाव अमोल वैजनाथ कुळळे. मी सहाय्यक अभियंता या पदावर महावितरण येथे अ, तेर शाखा येथे कार्यरत आहे.
काय करा?
डी पीच्या स्पार्किंगनं ऊसाला ऊस पेटला आहे.
कुणाचं क्षेत्र आहे?
क्षेत्र डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या कुटुंबातील क्षेत्र असून कॅनॉलच्या पूर्व बाजूला एक डी पी आहे. कॅनॉलपासून अडीचशे ते दोनशे फूट अंतरावर ते आमच्या ऊसाच्या फळातच डी पी आहे. त्यांना सतत सतत आम्ही डी पी बदलण्यासाठी भेटी घेऊन त्यात पाठपुरावा करून देखील एम एस सी बीनं याकडे लक्ष दिलं नाही आणि शेवटी आमचा ऊस पेटून आमचे नुकसान झाले.
साधारण किती वाजता ही घटना घडली, त्यानंतर आपण काय केलं?
बारा वाजता, साधारण बारा वाजता ही घटना घडली. कारण आम्हीच परत शेजारी पाजारी आणि आम्ही मिळून आम्ही ऊस विझवण्याचा प्रयत्न केला आणि ऊस विझवल्यानंतर अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली.
गाडीने काय केलं परत?
गाडीनं परत तो प्रिकॉशन म्हणून आम्ही पाणी मारून घेतलं ऊसावर.
साधारण शेतकरी किती होते तुमच्यासोबत आणि कशा पद्धतीनं तुम्ही तो ऊस विझवला?
तोडून ऊस विझवला.
म्हणजे तोडून म्हणजे कसा काय,
कोयत्यानं तोडून टोटल.
जळत येत असलेला पुढं पुढं तोडून.
हां जळ हां जळत येत असलेला ऊस तोडून कोयत्यानं बाजूला केला आणि थोडं विझवलं.
किती शेतकरी होते सोबत तुमच्या?
हे क्षेत्र अडीच एकर आहे.
शेतकरी किती सोबत होते?
शेतकरी जवळपास दहा बारा शेतकरी होते.
काय नाव तुमचं?
माझं सतीश देवीदास थोडसरे, मी व्यवस्थापक आहे.
काय करता आपण?